रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे, रंधे भैय्या आणि वरपे मामा आलेले आहेत गुजरातमध्ये काठेवाडी शेळ्यांची खरेदी करण्यासाठी. तर तुम्ही समोर बघू शकता, या सर्व डाग मारलेल्या काठेवाडी शेळ्यांची खरेदी झालेली आहे आणि ही गाडी गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी जातेगावमध्ये येत आहे. बघू शकता क्वालिटी आणि गाले बघू शकता. ज्या ज्या शेळ्यांचे तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे या सर्व शेळ्या खरेदी झालेल्या आहेत मित्रांनो. आता हे बघा, ही दुसऱ्या वेतातली शेळी आहे. अं, बघू शकता गाभणमध्ये कशा क्वालिटीची आहे. त्याच्यानंतर ही शेळी बघा तुम्ही, एकदम सड पारंब्या वगैरे लेवलमध्ये आणि जबरदस्त क्वालिटीमध्ये माप आहे मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, गाले त्यांचे बघू शकता, एकदम साफसुथऱ्या आणि नवट्या शेळ्या आम्ही खरेदी केलेल्या आहे. दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये आणि पहिलारू वेतामध्ये अशा तीन वेतामध्ये तुम्हाला शेळ्या बघायला मिळतील टॉप क्वालिटीच्या. आता हे बघा, ही पहिलारूच पाट आहे मित्रांनो. गाला बघा किती आहे. ह्या शेळ्या मित्रांनो पहिलारू वेतात सुद्धा एक एक सव्वा सव्वा लिटर दूध देण्याची ताकद ठेवतात. ह्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत. बाकी तुम्ही बघू शकता शेळ्या क्वालिटी वाड्यामध्ये निवडून घेतलेल्या शेळ्या. आता हे बघा, ह्या समोर दिसत असलेल्या जवळपास पन्नास शेळ्यातल्या पाचच शेळ्या घेतलेल्या आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बिगर लोळ्याच्या शेळ्या आहेत, अं, काही लोळ्याच्या आहेत. क्वालिटी बघू शकता तुम्ही, पहिलरू आणि दुसऱ्या वेतात आहेत. तीन पाठी पहिलरू आणि दोन शेळ्या ह्या मोठ्या मापाच्या दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये आहे. एक त्याच्यात बघू शकता मित्रांनो, पहिलरू वेतात आहे पण दोन दोन पिल्लं देतील एवढं माप त्यांचं झालेलं आहे. आणि ज्या दुसऱ्या वेतात येते आता तीन पिल्लं देते काय, अशा पद्धतीनं या शेळ्या झालेल्या आहेत. या सर्व शेळ्या तुम्ही डाग मारताना बघू शकता. प्रॉपरली गुजरातमध्ये येऊन खरेदी केलेली आहे. ही बघा, ही शेळी जबरदस्त मापामध्ये आणि पंधरा दिवसावर जाणायला आलेली शेळी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, तीन पिल्लं देईन एवढं माप, रोमन नोजमध्ये क्वालिटी आहे. वरपे मामा बघू शकता तुम्ही, मस्तपैकी शेळ्या दाखवता आहे. हे बघा, दुसऱ्या वेतात पाट जबरदस्त, आठ दिवसावर गाभण. त्याच्यानंतर हे बघा, पहिल्याच वेतात गाभण आहे पाट, दोन पिल्लं आरामशीर देईल मित्रांनो. बघा फिक्स गाभण, एक महिनाभराची कच्ची आहे, पण माप बघा केवढं आहे पाठीचं, जबरदस्तपणे माप आणि क्वालिटी झालेली आहे मित्रांनो. आणि तुम्हाला शेळ्या पण दिसल काय नंबर एक क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला समोर दाखवतो मित्रांनो, हे बघा, ही आहे प्युअर काठेवाडी शेळी, क्वालिटीमध्ये म्हैस मानते मित्रांनो हिला. बघा तिसऱ्या वेतामध्ये गाभण, जबरदस्त माप आणि क्वालिटी बघू शकता. माप याला म्हणत्या क्वालिटी आणि माप. इकडं वरपे मामा बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मित्रांनो ह्या शेळ्या बघू शकता तुम्ही, ह्या सुद्धा खरेदी झालेल्या आहेत. कमी केसाच्या काठेवाडी शेळ्या ज्याला पाहिजे त्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला मिळतील. सकाळचा टाईम आणि नऊ वाजून पाच मिनिटांना कंप्लीट हा व्हिडिओ मी काढला होता. तर त्या वेळेचा हा व्हिडिओ आणि ते माप आणि ती क्वालिटी तुम्ही बघू शकता. पहिलारू आणि दुसऱ्याच झोप्यामध्ये या शेळ्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला माप बघू शकता, छाताडापर्यंत शेळी जात आहे, दुसऱ्याच वेतात शेळी आहे आणि माप बघू शकता तुम्ही किती आहे.
चेहरापट्टी वगैरे तुम्हाला दिसल, शि-, शिंगडी वगैरे एक नंबर आणि कानाची लेंथ वगैरे सगळं तुम्हाला एका क्वालिटीमध्ये दिसेल. माप बघू शकता तुम्ही, चमक बघू शकता. या शेळ्यांची केस कातरण्याची गरज नाही मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. ह्या बघू शकता, एकाच घरच्या पाच शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. क्वालिटी लांब कान आणि, अ, कन्याळ कलरमध्ये शेळी आहे, तुम्ही बघू शकता. बाकीचा वाडाही बघू शकता आणि त्याच्यातून निवडून घेतलेले या पाच शेळ्या. त्याच्यानंतर वरपे मामा सांगताना की गाडी पूर्ण झाली, लवकरात लवकर जाते गावला येऊन जा. गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी ही गाडी येत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बघू शकता, ह्या पहिलरू आणि दुसऱ्या व्यतामध्ये शेळ्या खरेदी झालेल्या आहे. एकदम टॉप क्वालिटीमध्ये काठेवाडी शेळ्या. तुम्हाला आता काशी वगैरे दाखवल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल की शेळ्या काय क्वालिटीच्या आहेत ते. बघू शकता तुम्ही, वरपे मामा कलर मारताय. एक नंबर क्वालिटीमध्ये, अ, शेळ्यांना डाग वगैरे चालू आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मित्रांनो काठेवाडी शेळी गुजरातमध्ये खरेदी केल्या जाते आणि खरेदी झाल्यानंतर तिच्या शेंगाला डाग मारला जातो, म्हणजे कलर मारला जातो, जेणेकरून ती शेळी ओळखल्या जावी. तर असा विषय आहे बघा. आणि क्वालिटी बघू शकता तुम्ही आणि मापसुद्धा बघू शकता. अलीकडची खारी शेळी तर पहिलारूच वेतामध्ये आहे, बघू शकता क्वालिटी तिची आणि माप तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आता शेळी, अ, कशा क्वालिटीमध्ये आहे, कास वगैरे तुम्हाला लक्षात येईल. आता हे बघा, अ, ही शेळी बघा मित्रांनो काय मापाची आहे, तुम्हाला दाखवतो आता समोरासमोर बघून घ्या तुम्ही. का शेळ्यांचे गाले बघा मित्रांनो कशा पद्धतीचे आहे ते. हे बघा, आता पहिल्यारूच वेतामध्ये पाट आहे, अ, चार पाच दिवसावर जाणायला झालेली आहे. अ, बघू शकता तुम्ही, एकदम गाला सोडलेला आहे. आणि ह्याच पाठी मित्रांनो पहिल्यारू वेतात एक लिटर दूध देण्याची क्षमता ठेवतात एका टाइमला. हे बघा, त्याच्यानंतर ही एक पाट पहिलारूच आहे, काशीवरून लक्षात येईन, पण माप बघा, कमराचं माप त्या शेळ्यांना आहे. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही, ही दुसऱ्या झोप्यामध्ये आहे, अ, पण माप बघा आणि गाला बघा, दोन लिटर दूध एका टायमाला दूध देण्याची क्षमता असलेल्या ह्या शेळ्या आहेत. त्याच्यानंतर ही पहिला रूच पाट आहे मित्रांनो, कास बघू शकता तुम्ही, एकदम लेवल आणि सारखी सडपारंब्यामध्ये एकदम व्यवस्थित. दसऱ्याला जाणाऱ्या शेळ्या मित्रांनो ह्या आहेत, काही दसऱ्याच्या अगोदर सुद्धा जणू शकतात. बघू शकता पंधरा वीस दिवसामध्ये येणाऱ्या शेळ्या. हे बघा, पहिलं रूच वेतात, अजून वेलेल्या सुद्धा नाहीत, अशा क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. बघू शकता माप आणि क्वालिटी. हे बघा म्हैस, काठेवाडची म्हैस ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये बकऱ्यांमध्ये सगळ्यात टॉप क्वालिटीची मेन असतं मित्रांनो शेळीच्या पोटाचा घेरा. घेरा बघू शकता तुम्ही शेळ्यांचा कसा आहे आणि क्वालिटी बघू शकता कशी आहे, एक नंबर माप आणि क्वालिटी. बघा वंडी दुसऱ्या वेतामध्ये कशा पद्धतीनं गाला वगैरे आहे तिचा, चाल वगैरे एकदम जबरदस्त. आणि ही बघू शकता दुसऱ्या वेतामध्ये माप, बघू शकता एक नंबर क्वालिटी आणि एक नंबर माप, प्युअर भावनगर जंगलच्या काठेवाडी शेळ्या. त्याच्यानंतर ह्या बघू शकता मित्रांनो, दोनशे शेळ्यामधून अठरा शेळ्या निवडून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही क्वालिटी आणि माप कलरमध्ये आहे. बांडा कलर ज्याला पसंत पडेल तर बांडा कलर आहे. काही शेळ्या याच्यात बिगर लोळ्याच्या आहेत. हे गाला बघू शकता तुम्ही, एकदम सारख्या सड पारंब्या आणि कास वगैरे सगळ्या आठ दिवस पंधरा दिवसाच्या कच्च्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला या गाडीमध्ये बघायला मिळतील. अठरा सप्टेंबर गुरुवार रोजी मित्रांनो ही गाडी तुम्हाला बघायला मिळेल. बघू शकता तुम्ही क्वालिटी आणि माप, त्याच्यानंतर कलर वगैरे शिंगडी वगैरे सगळं व्यवस्थित बघून घ्या मित्रांनो. जबरदस्त शेळ्या आणि चेहरापट्टीच्या शेळ्या. त्याच्यानंतर कलर वगैरे बघू शकता, माप बघू शकता तुम्ही. आता ही होंडी शेळी बघा मित्रांनो, दुसऱ्या वेतामध्ये क्वालिटी. त्याच्यानंतर हे बघा, ही पहिलारूच शेळी आहे, हिचा गाला बघा मित्रांनो. हे बघा पहिल्याच वेतामध्ये बघा शेळी क्वालिटी. त्याच्यानंतर नंबर एक वस्तू. आणि अशाच मित्रांनो या सर्व शेळ्या आम्ही खरेदी केलेल्या आहेत. तुम्हाला दिसत असेल हे बघा, आता एक एकीचे गाले वरपे मामा दाखवत आहे. बघू शकता तुम्ही आता ही शेळी दीड दीड लिटर दूध मित्रांनो खाऊ पिऊ घातलं तर एका टायमाला आरामशीर या शेळ्या देतात. कमराचं माप या शेळ्यांना आहेत. आणि त्याच्यानंतर वस्तू बघा, हे बघा आता ही पहिल्याच वेतामध्ये आहे. क्वालिटी बघा, जबरदस्त क्वालिटी आणि माप. त्याच्यानंतर वंडी बघा, दुसऱ्या वेतामध्ये गाभण क्वालिटी आहे. हे बघा दुसऱ्या वेतात एक महिन्याभराची कच्ची आहे, काही आठ दिवसाच्या कच्च्या आहेत. तुम्ही माप आणि चमक बघा मित्रांनो शेळ्यांवर फक्त, बाकीचं काहीच बघायची गरज नाही. त्याच्यानंतर कास वगैरे तुम्हाला गॅरंटी राहील फुल, त्याच्यात काही विषय होणार नाही. आता हे बघा, हा जोडाच बघा, जोड्यामध्ये कलर बघा. आता ह्या शेळीचा गाला बघा मित्रांनो, काय कलर आणि काय ती माप, काय ती वस्तू. अशा पद्धतीने शेळ्या मित्रांनो खरेदी झालेल्या आहे. हे बघा मोठ्या मापाची काठेवाडी शेळी कलरमध्ये, ज्याला ज्याला खरेदी करायची आहे त्यांना त्यांना खरेदी करून घ्यायची. हे बघा बिगर लोळ्याची काठेवाडी शेळी, पंधरा दिवसाची कच्ची, बघू शकता दुसऱ्या वेतामध्ये गाभण. त्याच्यानंतर हे बघा काबरी शेळी बघू शकता, पहिल्याच वेतातली शेळी आहे, बघू शकता क्वालिटी, वस्तू बघा तुम्ही, माप बघा. हे बघा त्याच्यानंतर ही एक शेळी आहे, ही पण पहिल्या वेतात दुसऱ्या वेतात गाभण. तर अशा मस्त मस्त शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यानंतर हे बघा होंडी आहे, जबरदस्त माप आणि गाला बघू शकता तुम्ही. या शेळ्या मित्रांनो डोंगरामध्ये चरणाऱ्या शेळ्या आहेत. तर आपल्या लेवलच्या जमिनीवर आल्यानंतर ह्या शेळ्यांना डबल दूध फुटते आणि जबरदस्त माप. त्याच्यानंतर हे बघा, ह्या शेळीची खरेदी आपण नंतर केलेली आहे. पहिले सतरा घेतल्या, त्यानंतर एक शेळी मालकासाठी तीन भावाच्या सहा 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 करायच्या होत्या, म्हणून ही एक बिगर लोळ्याची शेळी आम्हाला आवडली म्हणून पहिलं रू वेतातली शेळी घेतली आम्ही. हे बघा तुम्ही, सहाच दात शेळी आहे आणि क्वालिटी बघू शकता तुम्ही. पहिल्या वेतात गाभण पाटे बिगर लोळ्याची. जर कोणाला खरेदी करायची असली तर नक्की संपर्क करा. हे बघा आम्ही मालकाच्याच हाताने कलर लावून घेतला शेवटच्या शेळीला आणि क्वालिटी बी तुम्ही तिच्यात बघू शकता. हे बघू शकता वस्तू.
त्याच्यानंतर मित्रांनो हे बघा, प्युअर डोंगरात चालणाऱ्या प्युअर मोठ्या मापाच्या काठेवाडी शेळ्या. लोक म्हणतात दोन दोन लिटर दूध देणारी शेळी पाहिजे, तर हे बघा मित्रांनो माप. कॅमेऱ्यात माणूस आणि शेळी दोन्ही एकखट्टी बसत नाही, एवढ्या शेळ्या ह्या आहेत. एकतर शेळीची ती, एकतर माणूसच येतो, कारण कमराच्या वरती शेळ्या आहेत. आता तुम्हाला वरपे मामा यांच्या काशी दावतीलच, पण शेळ्या तुम्ही बघून घ्या काय क्वालिटीच्या आहेत त्या. दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये या शेळ्या गाभण आहेत. आणि वस्तू बघा, एखादी शेळी तिसऱ्या वेतात सुद्धा राहील. आता या ठिकाणी आम्ही दहा शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. पाचच शेळ्या धरल्या गेल्या, त्याच्यामुळे पाच शेळ्या दाखवतोय. यांच्यापेक्षा दुसऱ्या पाच शेळ्या हे यांच्यापेक्षाही मोठ्या मापाच्या आहेत. हे बघू शकता तुम्ही गाला मित्रांनो, दीड दोन लिटर दूध एका टायमाला काढून घ्यायचं. पंधरा दिवसाच्या कच्च्या शेळ्या बघू शकता म्हैस. त्याच्यानंतर हे बघा, ही आहे काम्या कलरमध्ये शेळी, जबरदस्त माप आणि जबरदस्त उंची. हे बघू शकता, एक पंधरा दिवसाची कच्ची शेळी आणि जबरदस्त माप. त्याच्यानंतर हे बघा, ही थोडी महिन्याभराची कच्ची असेल, पण माप बघा तुम्ही, कमराच्या वर शेळी जाईल. दहा शेळ्यामध्ये सगळ्यात हायटेड शेळी मित्रांनो आहे, तिसऱ्या वेतामध्ये गाभण. त्याच्यानंतर मित्रांनो ह्या शेळ्या बघा, सकाळचा वेळ होता, शेवटच्या दिवशी आम्ही सौदा केला आणि क्वालिटी बघू शकता तुम्ही, दुसऱ्या दुसऱ्या वेतात गाभण. त्याच्यानंतर वरपे मामांनी शेळी धरली, ती तर पहिल्याच वेतातली होती. आता तुम्हाला गाले वगैरे दाखवल, त्याच्यामध्ये लक्षात येईलच, पण शेळ्या तुम्ही बघून घ्या, क्वालिटी आणि माप. कलरमध्ये शेळ्या आहे मित्रांनो, काबऱ्या लाल आणि काळ्या कलरमध्ये शेळ्या आहेत. आता हे बघा, ही दुसऱ्या वेतामध्ये शेळी आहे, महिन्याभराची कच्ची आहे. आरामात दसरा झाला की लगेच शेळ्या येतील, मस्तपैकी पाऊस बी थांबून जातो आणि क्वालिटी बी येते या शेळ्यांना. तर आत्ताच खरेदी करण्यासाठी संपर्क करा, खाली नंबर दिलेला आहे. खाली सोपान भाऊचा नंबर पहिले दिलेला आहे मित्रांनो, त्यांना शक्यतो संपर्क करा, कारण आम्ही आता गाडीत बसून निघून गेलेलो आहोत. गुरुवारी अठरा तारखेला ही गाडी जाते गावला येणार आहे सकाळी नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान, तर तुम्ही संपर्क करायचा आहे. त्याच्यानंतर हे बघा, गाडीमध्ये पूर्ण एक्क्याऐंशी शेळ्याचं माप येत आहे आणि पूर्ण शेळ्या ह्या गाभण आहेत मित्रांनो. आता तुम्ही हे बघू शकता, ही दुधाची शेळी आहे, पिल्लू पिलेलं आहे, हिच्या खाली एक पिल्लू आपल्याला दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ही पहिला रूपाठ बघू शकता, माप कंबर माप शेळ्या आहे, पहिला रू कडाची आणि बाकीच्या सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये गाभण शेळ्या आहेत. कलरमध्ये शेळ्या आहे मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क करा. जर कोणाला शेळ्या पाहिजे असेल दुधासाठी म्हणा किंवा मग घरी पाळण्यासाठी, तर ह्या शेळ्या नंबर एक क्वालिटी करतात मित्रांनो, आपल्या जंगलामध्ये आपल्या गावामध्ये जबरदस्त माप करतात. त्याच्यानंतर बघा, मोठ्या कळपामधून आम्ही ह्या चार शेळ्या काढल्या होत्या, चार स्पेशल पाठी आम्ही निवडून काढलेल्या होत्या. तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल वरपे मामासुद्धा तुम्हाला एकदम खुश झालेले दिसतील, कारण पाठीचा आम्हाला खूप निवडून आणि खूप रुबाबदार पाठी मिळाल्या होत्या. बाकी माप बघू शकता, तुम्हाला काशी वगैरे तर दाखवतोच आणि शेळ्या बी दाखवतो. सगळ्या पहिलरू पहिलरू वेतामध्ये गाभण होत्या मित्रांनो. आता हे बघा, पहिलरूच वेतामध्ये गाभण, पण गाला बघा शेळीचा.
चार ते पाच दिवसावर, आठ दिवसावर जाणायला आलेली शेळी होती पहिल्याच वेतामध्ये. मोठ्या मापाच्या शेळ्या आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ही आठ दिवसात जणायला आलेली पहिलं रुपाट तुम्हाला लक्षात येऊन जाईल. त्याच्यानंतर हे बघा दुसऱ्या वेतामध्ये गाभण आणि त्याच्यानंतर क्वालिटी. हे बघा वरपे मामा सांगत होते की शेळ्यांच्या काशी ह्या लेवल असल्या पाहिजे, बाकी शेळी कलरमध्ये मॅटर करत नाही. त्याच्यानंतर हे बघा पहिल्या वेतामध्ये गाभण आणि जबरदस्त माप, हे बघू शकता तुम्ही क्वालिटी. त्याच्यानंतर तुम्हाला ह्याच शेळ्या जिथून घेतल्या त्याच शेळ्याचं कळप मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही ही क्वालिटी आणि कळप बघा. हे बघा आता ह्या ज्या पाठी घेतल्या त्यांच्याच आयांमधली ही एक आई आहे बघा. आणि माप बघा कसं आहे पाठीचं शेळीचं. आता ही शेळी तिसऱ्या चौथ्या पाचव्या वेतामध्ये गाभण असेल तर त्या त्याच कळपातली आपण ही पहिलं पाठ ज्या वेळेस घेतो तर हीच पाठ दुसऱ्या वेतामध्ये त्या शेळी एवढी बनते. आता तुम्हाला दिसत असेल, आता हे बघा ही शेळी आणि ही पाठमध्ये काही बदल नाही आहे. तर अशा मापाच्या शेळ्या मित्रांनो पाठी आम्ही पूर्ण एक्क्याऐंशी शेळ्यांचं माप अख्ख्या गाडीमध्ये खरेदी केलेलं आहे. लवकरात लवकर संपर्क करा आणि रंधे भैय्या शेळीपालन फार्मला भेट द्या. जातेगावला तुम्हाला ही गाडी उतरणार आहे. लवकरात लवकर संपर्क करा. वरपे मामा सांगत होते की गाडी आता कंप्लीट झालेली आहे. एक्क्याऐंशी शेळ्यांचं माप, टोटल शेळ्या जवळपास गाभणी आहे. गाडीमध्ये फक्त तीन शेळ्या ह्या दुधाच्या तुम्हाला येणार आहे. जर पिल्लं काठेवाडी लोकांनी आम्हाला दिले तर दोन तीन पिल्लंसुद्धा त्यांच्या खाली आम्हाला येतील, नाहीतर मग शक्यतो फक्त दुधाच्या शेळ्या आम्हाला त्या देणार आहेत. तर अशा पद्धतीनं शेळ्या खरेदी झालेल्या आहेत. मोठ्या मापाच्या शेळ्या गाडीमध्ये येत आहे. लवकरात लवकर संपर्क करा. जातेगावला गाडी येत आहे गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शेळ्यांची रेट मित्रांनो फोनवर तुम्हाला कळवल्या जातील. गुरुवारी सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान गाडी येणार आहे. तर लवकरात लवकर सोपान भाऊला आणि तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला समोरासमोर आल्यानंतर नाराज केलं जाणार नाही. बाकी शेळ्यांची क्वालिटी तुम्हाला व्हिडिओमध्ये लक्षात आलीच असेल. धन्यवाद. Love you all, bye bye. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रंधे भैय्या तुमचं सगळ्यांचं मनापासून हार्दिक धन्यवाद करतो की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला. Bye bye, love you all.